बे पोट्टे हो, ठीक आहे, खाली दिमाग सैतान का घर करण्यापेक्षा आणि 3-3 तास मोबाईलवर पाहण्यापेक्षा.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नितेश कराळे यांच्या फिनिक्स अकॅडमीतर्फे वर्ध्यात विदर्भ स्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून ही स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. शनिवारी 25 जानेवारी रोजी ही स्पर्धा सकाळी 6 वाजता होणार आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी दीपक करंडे हे असणार आहे, तर प्रमुख अतिथी म्हणून मेजर डॉक्टर श्रीकांत कांदे हे असणार आहे. यावेळी माजी सैनिक विपिन मोघे, शंकर गोडे, राजाभाऊ ताकसांडे, श्रीकांत भगत, राहुल चांदूरकर, सचिन सोनुने, शिवाजी चौधरी, अरविंद तायडे, मुरलीधर बेलखोडे हे उपस्थित असणार आहे.
नमस्कार. उद्या फिनिक्स अकॅडमी वर्धातर्फे वर्धेला भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन सकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून राष्ट्रीय मतदार दिन आणि प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आयोजित केलेली आहे. 25 तारखेला सर्व विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवावा एवढीच मी विनंती करतो, कारण पोट्टे बंदे मोबाईलच्या आहारी गेले आहेत. 3-3 तास मोबाईल पाहते, आरोग्य सदृढ राहिलं पाहिजे आणि विद्यार्थी क्रीडा खेळांकडे वळले पाहिजे, म्हणून आपण या भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन केलं आहे. यात रोख रक्कम, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड प्राईज यासाठी भव्य दिव्य ट्रॉफी आणि मेडलचं सुद्धा आपण विद्यार्थ्यांना देणार आहे. सोबतच याच्यात चार वेगवेगळे गट, 16 वर्षाच्या खालील मुलं मुली, 16 वर्षाच्या वरील मुलं मुली याचं आयोजन केलं आहे. 16 वर्षाच्या वरील मुली आणि 16 वर्षाच्या खालील मुलं मुली यांना 3 किलोमीटर धावायचं आहे आणि 16 वर्षाच्या वरील मुलांना 5 किलोमीटरची स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा एवढीच मी विनंती करतो. बे पोट्टे हो, ठीक आहे, खाली दिमाग सैतान का घर करण्यापेक्षा आणि 3-3 तास मोबाईलवर पाहण्यापेक्षा या स्पर्धेत सहभागी व्हा. भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौकातून 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिन आणि राष्ट्रीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आयोजित केलं आहे. तुम्ही या स्पर्धेत, ठीक आहे, सहभाग नोंदवा आणि आपलं आरोग्य सदृढ राखा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.